आज मी तुम्हाला मुकेश अंबानी यांचं घर अँटिलियाविषयी सांगणार आहे. ते केवळ भारतातलं नाही तर जगातील सगळ्यात महाग घर आहे. सत्तावीस फ्लोअरवाल्या घराची किंमत पंधरा हजार करोड रुपये इतकी आहे आणि बुर्ज खलिफापेक्षा जास्त किमतीचे आहे. या घराचे सत्तावीस फ्लोअरपैकी सात फ्लोअर कार पार्किंग आणि त्यांच्या सर्व्हिसिंगसाठी आहे. त्यामध्ये एकशे अडुसष्ट कार पार्क केल्या जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त ह्या आलिशान घरात नऊ हाय स्पीड लिफ्ट आहे. एकोणपन्नास रॉयल बेडरूम आहे. Gym, hair salon, spa, dance studio, swimming pool, health सेंटरपासून सगळं आहे. हे तर काहीच नाही, ह्या आलिशान घरात एक मोठं मंदिर आणि एक थिएटर, थंड रूम, जे की मुंबईसारख्या गरम वातावरणात मनालीसारखे फील देतं. आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी सहाशे वर्करची टीम आहे. त्यामध्ये कुक, प्लंबर, बॉडीगार्डपासून माली काम करण्यापर्यंत सगळे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.